हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेताकडे आलो होतो सोयाबीन बघायला. काल भरपूर प्रमाणात आमच्या इकडे पाऊस झालेला आहे. हे बघा सोयाबीन शेतकरी मित्रांनो.
ए, एक नंबर.
हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मित्रासोबत शेताकडे आलो होतो, मित्राला शेत दाखवायला. ते म्हणला बा काय काय टाकला काय काय नाही,
सोयाबीन एक नंबर आहे तुमचं, बघायचं काम नाही सोयाबीनला.
त्याला दाखवायला आलो असता.
हे पण तुमचंच आहे का सोयाबीन?
हा एकल हे सगळं आपलंच आहे.
हो.
हे एकल आपलं पाहुण्याचं आहे.
ठीक आहे.
हां,
असं का? आपलं आलं वाटतं वाळत आहे ना.
आपल्या इकडं सर, आपल्या इकडं चार बॅग तीन बॅग सोयाबीन आहे इकडं.
हम्म.
तिकडे एक बॅग कापूस आहे, त्याच्या पलीकडं आणि सोयाबीन आहे सर. इकडं तेवढं तण झालेलं नाही आपल्या.
आपलं मिळून किती एकरमध्ये येते आपलं?
अं, आपलं येईल सर, तसं सांगू शकत नाही ना आम्ही किती असते ते, पण पीक आहे.
असं का?
हां,
मस्त आहे ना मग.
हे बघा यूट्यूब फॅमिली, shetkari manus हे माझं यूट्यूब चॅनल आहे. माझ्या चॅनेलवर लॉंग व्हिडिओपेक्षा शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात, त्याच्यामुळं शॉर्ट व्हिडिओला बघा. जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब व लाईक करा. हे बघा उडदाच्या शेंगा.
फवारणी केली का शेतावर शेतीवरती तुम्ही?
हं?
फवारणी केलेली आहे. हो.
हे बघा फवारणी झालेली आहे. हे ना, आमच्या इकडे भरपूर प्रमाणात पाऊस होत असल्यामुळे शेतीकडली कामं थोड्या वेळासाठी ठप्पच पडले असं वाटते. वाटते म्हणण्यापेक्षा आहेच, ठप्प आज आहे. आज थोडी उघड वाटायली तरी पण भरपूर आभाळ दिसायलंय. हे बघा मित्रांनो, हे सगळं सोयाबीन आहे बघा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग ठेवतो. YouTube family bye.